श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
रोहित पवार कुछ बात कर रहे हैं, उनसे बात. दादा, एक मिनिट दादा, तिथे थांबा.
अडचणीच्या काळामध्ये कुटुंब आपल्याबरोबर असतं आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपण जेव्हा असतो तेव्हा आपलं जवळचं कुटुंब असतंच. माझी पत्नी इथं आलेली आहे, माझे वडील इथं आलेले आहेत, काकी इथं आहेत, रेवती माझी बहीण इथं आलेली आहे. त्यामुळे अशा काळामध्ये जवळचं कुटुंब आणि जवळच्या कुटुंबाबरोबर जेव्हा राजकारणात आपण असतो तेव्हा पार्टीचे कार्यकर्ते जेव्हा येतात ते एक मोठं कुटुंब असतं. आणि आज सोशल मीडिया आणि ह्याच्यावर जर आपण बघितलं तर सगळीकडनं महाराष्ट्राच्या नागरिकांकडनं सकारात्मक प्रतिसाद माझ्या बाजूने तिथं मिळत आहे. म्हणजे ते सुद्धा कुटुंबाचाच एक भाग आहे आणि ह्या सगळ्यांसाठीच आम्ही लढत
पण आज इतर कुटुंब सोबत असताना अजित पवारांच्या संदर्भाने मात्र क्लोजर रिपोर्ट सादर केला गेला आहे, ते सुद्धा कुटुंबातील
क्लोजर रिपोर्टच्या बाबतीत जे काही EOW file केलं त्याच्याबद्दल डिटेलमध्ये मी परत जेव्हा ईडी ऑफिसमधून जेव्हा येईल, जर आलो तर नक्कीच याच्याबद्दल मी जास्त स्पष्टपणे बोलू शकेन.
हिंदी में एक लाइन दीजिए कि आपको बुलाया गया है.
मला जावं लागेल, जावं लागेल.
एक
अरे हाय तुमचा दुसरा काय, चार वेळा लाईव्ह करणार का आता तुम्ही इथल्या इथे?
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.